बहिणींनो, भावांनो, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तर माझा काल गुरुपौर्णिमा निमित्त ब्लॉग तुम्हाला पडला नाही आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे मी कुठं आले, काय आले. तर पहिले तुम्हाला बाहेरचं लोकेशन मी दाखवते. हे बघा, हे बाहेरचं लोकेशन असे आहे. तर ज्याला ज्याला माहिती असेल ते ओळखून दाखवा आणि ज्याला ज्याला माहिती नसेल त्यांच्यासाठी पण मी सांगणार आहे मी कुठं आले. तर काल गुरुपौर्णिमा निमित्त आम्ही देहू आळंदी इथं आलो होतो. म्हणजे माझा छोटा भाऊ, मी आणि माझ्या बहिणीचा कार्यक्रम होता मोठा देवाचा, तर तिने बोलावलं होतं. तर ही माझ्या सख्या चुलत्याची मुलगी, म्हणजे माझी चुलत बहीण आहे. तर तुम्हाला तिला पण दाखवणार आहे, त्याआधी तुम्हाला बाहेरला दाखवणार आहे. हे बघा, खूपच छान असं लोकेशन वाटतंय. हे तिचं घर आहे. तिचं घरात काहीतरी काम चालू आहे, चला तुम्हाला दाखवते. हे बघा, हिची पण आयडी आहे बरं का युट्यूबला, रेखा शेलार म्हणून. तर तिच्या आयडीला नक्कीच सपोर्ट करा, फॉलो करा. काय करती?
भांडे घासते.
काय का तिचे व्हिडिओ एवढे भारी, एवढे कॉमेडी व्हिडिओ असतात ना, काय सांगावं. तिच्या मिस्टरांचं तिचं म्हणजे असं एवढं काही हे नसतं बरं का, ते खूप असं फ्रेंडली राहतात. पण असे म्हणजे 5-5 मिनिटाला त्यांचं असतात, म्हणजे हीच वाटत जाते दाजींच्या. दाजी गरीब आहेत पण ही गरीब नाही.
हो, मीच लय आगाऊ आहे सगळ्याला.
हा, ती आगाव आहे. पण काय बर का, तिला पण म्हणजे असा तिला नव्हतं एवढं काय हे व्हिडिओ व्हिडिओ बनवण्याचं, पण तिला मी सांगितलं, म्हणजे तिच्या नवऱ्याने तिला बर्थडे गिफ्ट 50,000चा फोन दिलेला आहे. तर तिला मी सांगितलं की तू त्याच्यावरती व्हिडिओ टाक. बोल.
बोला, टाकता मी व्हिडिओ?
आयडी सबस्क्राईब करतं का विचार.
हा, आयडी सबस्क्राईब करा मी त्याला. आम्ही रोज भांडणं करतो.
ती रोज भांडणं करणार आहेत बघा. आणि खूपच छान.
खरं करायचं नाही, खोटं खोटं करणार आहे.
खोटं खोटं करणार आहे.
हा, खोटं खोटं भांडणं करणार आहे.
तसंच म्हणती, खोटं खोटं म्हणती, चेष्टावारी घेती, खरंच खरंच भांडणं लागतात. पण दाजीचाच कमीपणा असतो, हिजा नसतो. आले बा भांडणं लागतात.
मी गरीब आहे का नाही हो? मी गरीब दिसते ना? गरीब आहे मी.
तुम्हाला काय वाटतंय, गरीब दिसती का?
हो, खूप गरीब आहे मी.
कुणाला हानती? मला वाटलं पप्पाला हानती. दाखव कोणतं. तू खोड्या करीत नाही?
अजिबात नाही, ते लय गरीब आहे. गरीब आहे होतो.
गरीब आहे, हीच सगळ्यात गरीब आहे बघा. सगळे आगाऊ, ही गरीब आहे सगळ्यात.
मी सगळ्यात बारकी आहे आणि गरीब आहे बघा.
मग तुम्हाला खूपच धमाल बघायला भेटणार आहे. तुम्ही तिच्या आयडी, मी तुम्हाला आयडीची लिंक टाकते, त्या लिंक वरती जा आणि युट्यूबला जरी सर्च केलं ना रेखा शेलार म्हणून तरी तुम्हाला बघायला भेटतील. आणि नक्कीच तिची आयडी जाऊन बघा, खूपच मजा येईल तिच्या आयडी वर तुम्हाला. काही चिवताई पण आली, चिवताई तिकडे कुठं आलो होतो आपण? मावशीच्या घरी आलो. काल देवाचा कार्यक्रम होता. दिदी घरीच होता. आता आम्ही परत निघालो. चिवताय नाही, चिवताय राहणार का म्हणते मावशी. मावशीला पोरगी नाही ग.
भांडी घासावशील ना? भांडी घासवाशील ना? हा, स्वयंपाक करायचा, भांडी घासायची, आम्ही बाजारला जातो.
त्यांचा ना भाजीपाल्याचा धंदा आहे बघा. काय म्हणतात ते देवगाव मध्ये. तर नक्कीच तू देवगावचे जर तिला फॉलो करीत असतील तर नक्कीच तुम्हाला तिला भेटायला पण सोपंच आहे. आणि तिचे YouTube ID पण बघा, तुम्हाला खूप मजा येईल. म्हणजे एवढं काय जमत नाही तिला युट्यूबचं, पण हळूहळू शिकलच. म्हणजे तिचा मुलगा 10वीला आहे ना, त्याला जमतं, तो शिकवणार आहे तिला. हे बघा, थांबा तुम्हाला तिच्या देवीचं मंदिर दाखवते. हे बघा, तिला म्हणजे एवढ्या पण देवांचे वार येतात. येडाई, तुळजापूरची आई आणि बोलाय. बोलाय म्हणजे तिच्या गावची देवी आहे, जिंतीची आहे ती. आणि स्वच्छता तर लय आवडते बरं का तिला. हे बघा तिचं घर, वाट्या वाट्या बिट्या भांडे.
लय स्वच्छ.
सकाळी 6ला 5ला उठते, नवऱ्याबरोबर भांडती, घरातली कामं करते. आणि तिचं बाहेरचं तर तुम्हाला लोकेशन दाखवते मी.
मुद्दाम दिली तू गाडी करून.
हे बघा, खूपच छान लोकेशन आहे बाहेरलं. आता आम्ही निघणार आहे थोड्याच वेळात. रात्री आलो होतो.
अरे नाही लय बेकार लेकरं आहेत, हे शाणे नाही.
तृप्ती आणि सृष्टी पण घरीच आहे, तर त्यामुळं जरा काळजी वाटते. लेकरं जाते शाळेत. आता ही बारकी पोरगी आली सोबत, पण तिथं राहा म्हणती, 2-4 दिवस तरी राहा म्हणती आलात तर. म्हणजे माझ्या चुलत्याची मुलगी आहे ना, सक्की चुलत बहीण आहे. राहा म्हणती, जाऊ नका 2-4 दिवस. पण कसं आहे, घरी पण लेकरांकडे लक्ष देणार कोण नाही, आई वडील आहेत पण शेवटी लेकरांना आई नसल्यावर कसं असतं ना. तर आता निघणार आहे थोड्याच वेळात मी. तुम्हाला रस्त्याचे पण सगळे ब्लॉग दाखवणार आहे मी. तर माझ्या आयडीला सपोर्ट करा, ID follow करा प्लीज.
मोठ्या गाड्या मोठ्या मोठ्या गाड्या जातात ना. भरना चौकात पहिले गर्दी होती असं.
बघा हिची बडबड, मी ब्लॉग काढते तर हिची बडबड चालूच आहे का नाही.
चार किती बघा त्याला.
तिचं बोलणंच खूप असं हे आहे ना, तुम्हाला खूपच तिचं बोलणं आवडन.
लय बेकार केलं.
आणि इंद्रायणी नदीच्या कडेला आहे बघा, इकडे पलीकडे इंद्रायणी नदी आहे
लेकराला सायकल दाजी हानी द्या ना माहिती
आणि खूपच छान वाटते.
तिथं माहित नाही आपल्या जवळ कसं बी निघायचं वटवर बंद करायचं.
तर बाय बाय, पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे मी अजून. बाय, ID सबस्क्राईब करा.
मग नंतर सगळ्यांना बोंबलत.